इंग्रजी कॅलेंडरनुसार सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला संभाजी महाराजांचा जन्म झाला. जन्मानंतर दोनच वर्षात आईचं छत्र हरपलं. लहानपणापासूनच आऊसाहेब जिजाऊंनी त्यांना आपल्या पुत्राप्रमाणे वाढलं. ज्यावेळेस संभाजी महाराज फक्त नऊ वर्षाचे होते त्यावेळेस औरंगजेब बादशाकडून त्यांना पंचहजारी मनसबदारी मिळाली आणि ही पंचहजारी मनसबदारी घेणारा असा एकमेव युवराज होता ज्याला एवढ्या लहान वयात ही पंचहजारी मनसबदारी मिळाली होती. म्हणजे राज्यकारभाराचा अनुभव हा संभाजी महाराजांना अवघ्या नवव्या वर्षीपासूनच आला होता. तर अशी पंचहजारी मनसबदारी अवघ्या नवव्या वर्षी मिळवलेल्या ह्या संभाजी महाराजांना सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकात युवराज म्हणून राज्याभिषेकही करवून दिला. सोळाशे शहात्तरला शिवाजी महाराजांसोबत एका स्वारीवरती संभाजी महाराज रायगडावरून पाय उतार झाले. ते त्यानंतर शिवाजी महाराजांच्या पश्चातच त्यांना रायगडावरती जाण्याचं अहोभाग्य लाभलं. ते त्यानंतरचा मध्यंतरीच्या काळात जाऊन मुघलांना मिळाले. त्या बऱ्याच घटना घडल्या. त्या घटनेनंतर तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराज स्वतः राज पन्हाळगडावरती जाऊन संभाजी महाराजांची भेट घेतली. ही तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला झालेली पितापुत्रांची शेवटची भेट. यानंतर ना संभाजी महाराज शिवाजी महाराजांना भेटायला रायगडावर गेले ना शिवाजी महाराज रायगड सोडून खाली आले, कारण या दरम्यान संभाजी महाराजांना रायगडावर येण्यास बंदी होती आणि शिवाजी महाराजांची तब्येतही खालावली होती. त्यामुळे राज्यकारभारावरती संपूर्ण अधिकार हा तिथल्या काही अष्टप्रधानातील गैरवर्तणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचा होता. अशा काळातच शि- छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं देहावसान तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झालं. ही घटना संभाजी महाराजांना समजलीही नाही. त्यानंतर ज्यावेळेस संभाजी महाराजांना अटक करण्याचा हुकूम रायगडावरून सोडण्यात आला त्यावेळेस स्वराज्याचे सरसेनापती असलेले हंबीरराव मोहितेंनी संभाजी महाराजांची बाजू घेऊन जे त्यांना अटक करण्यास आले त्यांनाच ताब्यात घेऊन संभाजी महाराजांसमोर हजर केलं. संभाजी महाराजांनी त्यांना अटक केली आणि सोबत सेनापती हंबीरराव मोहितेंना घेऊन त्यांनी रायगड आपल्या ताब्यात घेतला. त्यावेळेस मध्यंतरीच्या काळात राजाराम महाराजांचा मंचकारोहण करून ह्या काही अधिकाऱ्याने रायगडवरची सर्व सत्ता आपल्या हातात घेतली होती. रायगडावरती संभाजी महाराज पोचतात. परत एकदा रायगड आपल्या ताब्यात घेऊन संभाजी महाराजांनी राज्यकारभार सुरळीत चालू केला. संपूर्ण राज्यकारभार आपल्या हातात घेऊन शके सोळाशे दोन श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी इंग्रजी कॅलेंडरनुसार वीस जुलै सोळाशे ऐंशीला छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं मंचाकरोहण करून घेतलं. मंचाकरोहण झाल्यानंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याची घडी व्यवस्थित बसवली. स्वराज्य कारभार व्यवस्थित चालू असतानाच काही लोकांनी सुचवलं की शिवाजी महाराजांप्रमाणेच तुम्हालाही मंत्रोपचार पद्धतीने आणि वैदिक पद्धतीने राज्याभिषेक करून घ्यावा लागेल. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला आणि माघ शुद्ध सप्तमी शके सोळाशे दोन या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पूर्ण झाला. या दिवशी छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे धनी, स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून सर्वसामान्यांचे राजे बनले. संभाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर अष्टप्रधानांची नेमणूक केली. त्यांच्या विरोधात कारवाई करणाऱ्या अनेक शत्रूंना त्यांनी जरब बसवली. डच असो, इंग्रज असो, मुघल असो, आदिलशाही असो, कुतुबशाही असो, या सर्वांवरती तर आपला धाक बसवलाच, पण यांना अपतिष्ठांकडूनही फार मोठं संकट होतं. घरातच काही शत्रू होते जे संभाजी महाराजांच्या विरोधात होते. या दरम्यान संभाजी महाराजांवरती विषप्रयोगही झाले. पण सर्व संकटांना समोर जात संभाजी महाराजांनी या स्वराज्याचा कारभार सुव्यवस्थितपणे पार पाडला. एकशे वीस लढाया करून एकही लढाई न हारणारा छत्रपती म्हणून संभाजी महाराजांची इतिहासाने नोंद घेतली. आणि जाता जाता शेवटी धर्मासाठी मरावं कसं याचं एक ज्वलंत उदाहरण ठेवून इहलोकीची यात्रा संभाजी महाराजांनी पूर्ण केली.